ओम नमः शिवाय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे प्रसाद वायटी. कसे आहेत मित्रांनो? I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. सो आज आपण जाणार आहोत डोंबिवलीला. एक नंदी आहे, त्या नंदीला पाहायला जाणार आहोत. तर सरप्राईज आहे, पुढे ठेवतो मी, तुम्हाला दाखवतो कुठे जाणार आहोत आपण. तर मी आहे आणि ओमकार विरले, तो दोन, आम्ही दोन जण आहेत, दोघं जाणार पाहायला एका नंदीला. तर व्हिडिओ पूर्ण वा व्हिडिओ आवडले तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजचा प्रवास आपला ट्रेनचा असणार आहे मित्रांनो.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन लोकल अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांची बारा डब्यांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे.
आपल्यासोबत ओमकार पण येणार आहे. तो आपल्या ट्रेनमध्ये भेट बघू आपण कुठे आहे तो.
ही लोकल कल्याणपर्यंत सर्व स्थानकांवर थांबेल. पुढे डोंबिवली, दिवा आणि घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
कुठे आहे कुठं?
प्लॅटफॉर्म क्रमांक दो पर आई हुई लोकल ग्यारह बजकर उनतालीस मिनट की बारह Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus जाने वाली.
आहो का ओमकार विरले is there. शेट काय बोलता, कुठे चालले? हा उल्हासला. ओमकार शेट काय बोलता? हा मग आज कुठं जाणार आपण?
सोनारपाडा सोन्याची सोन्याचा ब्लॉग बनवूया.
काय रे, काय विशेष?
चतुर्थ हिंद केसरी सोन्या.
हाय ये मोठा सोन्या पन्नास पन्नास. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो सोनारपाड्याला. ही बघा मित्रांनो, ही सोन्याची दावण आहे. आपण जस्ट एंट्री केले. आई गावदेवी प्रसन्न. काही सोन्या हिंदकेसरी किती किती बैल आहेत बघा. चतुर्थ हिंदकेसरी मोठ्या सोन्याचा बॅनर आहे. हिंदकेसरी मनक्या, डबल हिंदकेसरी बारका सोन्या, जॉन्ट्या आणि बावऱ्या. सोन्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य पन्नास पन्नास. दादा रोज असतं का मका खायला?
बरोबर,
किती तीन टाइम का एकच टाइम असतं?
जसं होईल तसं आपलं.
बघा मित्रांनो, सोन्याला खायला टाकायला लावले.
आणि
हा बावऱ्या पन्नास पन्नास. तो जोकर. हा बघा जोकर. आणि हा बावऱ्या.
जॉकरला पण घातलेला आहे बघा,
आणि हा महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदकेसरी रिया जयेश शेठ पाटील यांचा मोठा सोन्या.
मोठा खाला घातलेला आहे बघा.
आणि इथं पोरं असतातच सगळी. हे दादा आहेत, ही पोरं असतात. तर दादा कुठे गेलेत?
दादा मीटिंगला गेलेला,
हा का, पोरं नेहमी असतात की इथं बोललो.
आता जेवायला गेला सर.
हा का, तुमचं नाव काय?
चेतन मडवी.
तुम्ही काय करा, तुम्ही पण नॉर्मली इथंच असता का?
हा, नॉर्मल येतच असतो रोज.
देखरेख वगैरे बैलाला बघायला, बैलाचं प्रेम.
हम्म.
काय बोलाल तुम्ही धावणीबद्दल?
<laughs>
Yeah, boy.
त्याही सवय लावलं ना बस.
काय रे बसले तुला? हा <laughs> तो बसायला बोलतो.
थांब, त्याला खाऊन दे, थांब, खाऊन दे, थांब.
मारला का तुला? ए जाम हट्टी आहे.
जा मग.
मारत का?
नाही ना, पण खातोय ना तो.
हा
बाबा आला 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 आला, आला.
टॉप टाकायला घेतले आता बघा. फोटो काढायला थोडासा व्हिडिओ करू दादा सोन्याच्या. आणि इकडं आपला कॅमेरा लावलाय, सोन्याची शूटिंग करतो.
टाकायला घेतलेले सोन्याच्या बघा, बाबा तू बाय
कसा देख नाही बघ. ए कॅमेरा पासून बाजूला हो ना.
देखलाय मस्त सोन्या चोवीस गोल सोन्या. आमचा भाई पण कसं सोन्याची व्हिडिओ घेतो बघा. एक मोबाईल मध्ये आयफोन थर्टीन आणि कॅमेरा लावलेला
चोवीस कॅरेट हा. आणि यो दादा, दादाने जाम मदत केली थोडीशी.
म्हणे.
शिवाय हे फोटो काढायला लावले. फोटो सेशन दिसतं काय रे
व्हिडिओ
मी दिसणार का होई?
ओमकार शेठ?
आमची बघ व्हिडिओ करतो.
हे दादा म्हणजे जयेश पाटील काय भेटले नाही, सगळे बाहेर गेले, पोरं पण वाटतं बाहेर गेलेत. त्यामुळं बैलाला बा बाहेर नाही काढता येणार ना, चालवता येईल का?
नाही नाही,
नाही,
नाही नाही,
हा
आता बसल बैल.
कोणच नाही.
कोणाच आहे ना?
नाही, बसल बैल, बैल बसला नाही ना.
टाइम झाला ना बसायचा.
हा हो हो ह्या टायमाला बसतं का?
हा.
हम्म.
आता कधी मोठी शर्यत म्हणजे कधी काढणार आहेत तुम्हाला काय आयडिया?
काय सांगता येत नाही. आला नाही.
एकतीस तारखेला
एकतीस तारखेला निघेल. अरे दादानी मस्त. अरे बारक्या आवडतं का तुला? <laughs>
त्या कर्जतला कधी येईल बैल पालाला?
कर्जतला बघू आता, बैल पाय चांगला झाला.
पाय चांगलं झालं शेड्यूल
या थोडासा आमच्या पण अड्ड्यात शेलूला. हा
हा, येतो नक्कीच.
आणि चालू आहेत अड्डा, गाड्डी गाड्डी.
मोठा अड्डा असेल तेव्हा नक्कीच दिसेल.
हा मोठा अड्डा आता चार तारखेला आहे. चार वगैरे माणसं खरेदी झाले आहेत काढून.
दादानी टाप काढायला लावले आता.
ते दादा बोलतात आता मोठा सोन्याला येतील, मोठा अड्डा असेल मिक्सर अड्डा तेव्हा येतील आपल्या कर्जतमध्ये.
हे दादासो चव्हाण आहेत का, प्रत्येक वेळेस प्रत्येक म्हणजे प्रत्येक क्षणी बैलासोबतच असतात. आता पण बघा काही करत नाही ना तुम्हाला.
नाही नाही काय.
हा बघा बसला, जस्ट बसला भाऊ. लाखो करोडो चाहते आहेत रे याचे या महाराष्ट्रामध्ये या वाघाचा.
रोज रोज पब्लिक येते. दादा बोलतो रोज कोण ना कोणतरी येतच असतं बघायला. एवढी फॅन फॉलोइंग या बाईची. दारा आहे मोठा सोन्या, नावातच दम आहे.
मग आता
काहीच तर हे बघा, तिघ जण बसलेत बावऱ्या, जोकर आणि सोन्या.
तरी शेलूला इथं देसाईला झाल्या ना भरपूर, शेलूला पण झाल्या. इथं हरून गाड्या तिथे गेल्या अर्धे.
जातो घरा. जय दादा नव्हता, कोण नव्हता. एक दादू सह पण काय बोलत नाही. त्याला बोललो बोल तर काहीच बोलत नाही. हा दादा <laughs> बोलतो नको बोलता. चला माझा जातो घरा. आणि आतमध्ये काय, आतमध्ये खावी आला सोन्याला. आतमध्ये मी गोटाच आहे. मस्त फॅन बिन सोय बघा ना बैलांची, एकदम पद्धतशीर आहे. आणि इकडं मका बिका कापण्यासाठी सोय बघा कशी करून ठेवली हो मका. हे दादा असतात पूर्ण बैलांची सोय करायला. चला गाईस, तर आता आलो स्टेशनवर, आता डायरेक्ट जातो घरी. का ओमकार, कसा होता आजचा कार्यक्रम?
चांगले चालेल. सोन्याची व्हिडिओ करून आता घरी आम्ही. कोणच नव्हता, जय शेठ पण नव्हते वेड्यावरती.
हा, कोण नव्हता भेटलं? जयेश शेठ वगैरे कोण नव्हता?
वापस येऊ पुन्हा.
पुन्हा येऊ, एकदम चांगली अशी मुलाखत घेऊ आपण. तर आता जातो घरी. चला बाबा गाईस.